राज्याचं अंतरिम अर्थसंकल्प अधिवेशन सुरू आहे. विधिमंडळात अधिवेशनाच्या दुसऱ्या दिवशी उपमुख्यमंत्री अजित पवारांनी अंतरिम अर्थसंकल्प सादर केला. आता अर्थसंकल्पीय अधिवेशन होतं म्हटल्यावरती बजेटविषयी मुद्द्यांवर चर्चा होणं अपेक्षित होतं, पण या व्यतिरिक्त अधिवेशनात एक मुद्दा गाजला तो म्हणजे मनोज जरांगे पाटलांचा. भाजप आमदारांनी विधानसभा आणि विधान परिषद या दोन्ही सभागृहामध्ये हा मुद्दा मांडला आणि जरांगेंविरोधात आक्रमक भूमिका घेतली. मनोज जरांगे पाटील यांच्या विरोधात एसआयटी चौकशीची मागणी केली. पण या एसआयटी चौकशी मागचं नेमकं कारण काय, कोणत्या आरोपांवरून जरांगे पाटलांवर एसआयटी चौकशी बसवण्यात येणार आहे, या सगळ्या प्रश्नांची उत्तर जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता, सकाळमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. तर गेल्या अनेक महिन्यांपासून मराठा आरक्षणाचा मुद्दा चांगलाच गाजलाय. मनोज जरांगे पाटील या आंदोलनाचे नेतृत्व करतायत. काही दिवसांपूर्वीच मनोज जरांगे पाटलांच्या नेतृत्वामध्ये मराठ्यांचा राज्यव्यापी मोर्चा मुंबईच्या दिशेने धडकला होता. लाखोंच्या संख्येनं मराठा आंदोलक यात सहभागी झाले होते. हा मोर्चा मुंबईत धडकणार तोच वाशीमध्ये मराठा आरक्षणावर तोडगा काढण्यात आला. मराठ्यांनी गुलालही उधळला. एवढंच नाही, मराठा आरक्षणासाठी विशेष अधिवेशन बोलावून हे आरक्षण लागू करण्याचा निर्णय एकमताने घेण्यात आला. पण या मान्य केलेल्या आरक्षणात जरांगेंनी मागणी केलेला सगळे सोयऱ्यांचा मुद्दा नव्हता. त्यामुळे जरांगे पाटील पुन्हा एकदा आमरण उपोषणावर बसले. सोळा दिवस उपोषणावर बसल्यानंतर पंचवीस फेब्रुवारीला आंदोलनाची पुढची दिशा ठरवण्यासाठी अंतरवाली सराटीमध्ये मनोज जरांगे पाटलांनी एक बैठक बोलावली. यावेळी पत्रकार परिषदेमध्ये जरांगे पाटलांचा भडका उडाला आणि त्यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर गंभीर आरोप केले. माझ्या विरोधात कट रचला गेला, मला मारण्याचा प्रयत्न केला गेला, असे सनसनाटी आरोप त्यांनी फडणवीसांवरती केले. फडणवीसांवर अक्षरशः वैयक्तिक टीका देखील पाटलांनी केली आणि आहे त्या अवस्थेमध्ये मुंबईत सागर बंगल्यावर जाण्याचा निर्णय त्यांनी घेतला. यानंतर राज्याच्या राजकारणामध्ये एकच खळबळ उडाली. जरांगेंच्या आव्हानानंतर पोलीस देखील ॲक्शन मोडमध्ये आले आणि त्यांनी जालन्यामध्ये संचारबंदी लागू केली. त्यानंतर जरांगे पाटील पुन्हा अंतरवाली सराटीमध्ये आले. त्याच दिवशी संध्याकाळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, अजित पवार यांनी पत्रकार परिषद घेतली आणि जरांगे पाटलांच्या सर्व आरोपांचं खंडन केलं. पण यानंतर अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू झालं. अधिवेशनात अजित पाटलांनी बजेट मांडण्याआधी सकाळीच मनोज जरांगे पाटलांचा मुद्दा अधिवेशनामध्ये गाजला. विधानसभेमध्ये आशिष शेलार आणि विधान परिषदेमध्ये प्रवीण दरेकर यांनी या जरांगे पाटलांची एसआयटी चौकशी करण्याची मागणी केली. जरांगेंची नार्को टेस्ट करा अशी मागणी देखील दरेकरांनी लावून धरली. त्यांच्या पाठोपाठ भाजपच्या इतर आमदारांनी देखील जरांगे पाटलांवर टीकास्त्र सोडलं. विरोधकांनी देखील जरांगे पाटलांनी फडणवीसांविरोधात वापरलेल्या भाषेचं समर्थन केले नाही, त्यामुळे जरांगेंच्या विरोधात एसआयटी चौकशीची मागणी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांनी पूर्ण केली. आता एसआयटी म्हणजे काय, तर एसआयटी म्हणजे विशेष तपास पथक. वाढत्या गुन्ह्यांना प्रतिबंध करणे, गुन्हे घडल्याचा सखोल तपास करणं, आरोपींचा शोध घेऊन गुन्हे उघडकीस आणणं हे काम विशेष तपास पथकाचं असतं. जेव्हा एखाद्या गुन्ह्यात अनेक आरोप प्रत्यारोप होत असेल किंवा नवनवीन घडामोडी उघडकीस येत असतील तेव्हा सहसा सुप्रीम कोर्ट या टीमला गठीत करतात. यामध्ये काही न्यायाधीश आणि विशेष तज्ज्ञ असतात, म्हणूनच याला विशेष पथक असं मानलं जातं.
S I T एका विशिष्ट वेळेत तपास करते, त्यानंतर त्याचे रिपोर्ट कोर्टमध्ये सादर केले जातात. पण हा जर एस I टीचं गठन हे राज्य सरकारनं केलं असेल तर रिपोर्ट हा सरकारलाच पाठवला जातो. तेव्हा कोर्ट किंवा केंद्र सरकार यामध्ये हस्तक्षेप करत नाही किंवा त्यांना तो रिपोर्ट स्वीकारण्याचा अधिकारही नसतो. जर एस I टीचं गठन राज्य सरकारने केले असेल तर रिपोर्ट सरकारला पाठवली जाते, तर तेव्हा कोर्ट किंवा केंद्र सरकारला ही रिपोर्ट स्वीकारण्याचा किंवा नाकारण्याचा अधिकार असतो. आता एस I T चौकशी लावण्याइतपत जरांगे पाटलांवरती कोणते आरोप झालेत? तर जरांगे पाटलांच्या मागे मराठा आंदोलनामागे एका राजकीय पक्षाचा आणि या पक्षाच्या नेत्याचा हात आहे असा आरोप करण्यात आला. हा आरोप थेट राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे आमदार राजेश टोपे यांच्यावरती करण्यात आला होता आणि जरांगे पाटलांच्या मागे राष्ट्रवादीचा हात असल्याचं देखील बोललं गेलं. या आरोपांना तेव्हा सुरुवात झाली जेव्हा मराठा आंदोलनातील सहभागी नेते जे जरांगेंसोबत काम करत होते ते अजय महाराज बारसकर यांनी सगळ्यात आधी जरांगेंवर आरोप केले. जरांगेंनी मराठ्यांची फसवणूक केली, ते नौटंकी करतात असा हल्लाबोल बारसकरांनी केला आणि इथूनच मराठा आंदोलनामध्ये फूट पडली. हे होत नाही तर जरांगे पाटलांसोबत सतरा ते अठरा वर्ष काम करणाऱ्या बाबूराव वाळेकरांनी सुद्धा पत्रकार परिषद घेत जरांगे पाटलांवरती गंभीर आरोप केले. अंतरवालीमध्ये जो लाठीहल्ला झाला होता त्याआधी राजेश टोपेंच्या कारखान्यावरती मीटिंग झाली होती, ज्याला जरांगे पाटलांचे समर्थक उपस्थित होते असा आरोप वाळेकरांनी लावला. एवढंच नाही, यावेळी जरांगेंचे राजेश टोपेंसोबतचे फोटो देखील व्हायरल करण्यात आले होते. या वादामध्ये आणखीन एक उडी पडली ती संगीता वानखेडे यांची. संगीता वानखेडे यांनी तर थेट जरांगेंना शरद पवारांचा फोन येत होता. पुण्यात मनोज जरांगे यांचे बॅनर ज्यांनी लावले होते ते राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाचे पदाधिकारी होते. शरद पवार जसं सांगतात तसं मनोज जरांगे पाटील करतात. मराठा आरक्षणाचे खरे मारेकरी शरद पवारच आहेत असा गंभीर आरोप संगीता वानखेडे यांनी मनोज जरांगे पाटलांवरती केला होता. या सगळ्या आरोपांचा हवाला देत भाजप नेत्यांनी सुद्धा हा मुद्दा अधिवेशनात उपस्थित केला. यावेळी रोहित पवारांनी राजेश टोपेंच्या कारखान्यावर मराठा आंदोलकांसोबत बैठक घेतली होती असा आरोप देखील करण्यात आला होता आणि त्यामुळे अधिवेशनामध्ये रोहित पवारांवर सुद्धा टीकेचा धनी व्हावं लागलं होतं. त्यामुळे जरांगेंच्या पाठीमागे खरंच राजकीय वरदहस्त आहे का? आंतरवाली सराटीमध्ये दगडफेकीचा प्लॅन आधीच ठरला होता का? कोणत्या राजकीय नेत्याच्या कारखान्यावर मीटिंग झाली होती? राष्ट्रवादी काँग्रेसचा खरंच यामध्ये काही हात आहे का? या सगळ्या आरोपांवर आता जरांगे पाटलांची चौकशी होणार आहे. एवढंच नाही, या आरोपादरम्यान आता जरांगेंच्या अटकेची देखील चर्चा सुरू झाली आहे. हा आता जरांगेंच्या मागे आपला किंवा आपल्या पक्षाचा हात आहे, सगळ्या आरोपांचं खंडन शरद पवार आणि राजेश टोपेंनी केलं, पण तरी आता जरांगे पाटलांवर या S I T चौकशीमध्ये नेमकं काय समोर येते हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. तरी या संपूर्ण प्रकरणाबाबत तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून जरूर कळवा आणि अशाच राजकीय घडामोडींसाठी सकाळच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.